हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर आज वातावरण लय मस्त आहे पाण्याचं. ढगडुगं नाहीत पण पाण्याचं वातावरण आहे, असं थंडी वाजल्यासारखं लागू राहिलं. आणि आज आहो आम्ही घरी आणि बंधूची चालू आहे वावरात जायची तयारी. शेकडं बिकडं काढलं, दाखवतो तुम्हाला. हे पा, आज आहे आमच्या वावरात ताशा पराठीले. आमचं काही काम नाही तर आम्ही आज घरीच आहो. रुपा, मी, आई आणि आमच्या बाया. आणि रुपाचा चालू आहे स्वयंपाक. घरी असो का दारी, रुपाचा स्वयंपाक <clears throat> चालूच राहते. सकाळ संध्याकाळ स्वयंपाक करणे आहे म्हणजे करणे आहे रुपाले. आणि मी घेतो आता चहा.
तुम्हाला म्हणून राहिले, एखादी पोळी खावा घरी, ते नाही खाऊ राहिली. सर्दी येते वाटते बिचाऱ्याला.
काऊन, काय झालं?
घाटी खाजू, कान खाजू राहिला.
मला आली वर.
ते गाडी त्या याच्यात घालून ठेवतच जा ना, थंड्या पण अंग धुत जाऊ आम्ही.
एक पोळी
घ्या ना. इकडे बाहेर ठेवा तर केलं म्हणून ठेवू राहिले, नसतं केलं तर पाणी नाही पाणी नाही लागलं कोपऱ्यात घालणं. सगळ्या उगाच ठेवून ठेवीन मी, मस्त सारून घेईन.
सारून घ्या लागते ते. सारून घेतलं की लय मस्त दिसते.
पाणी दररोज पाणी असले की ठेवा आमच्या बाई. बिन फालतूच बिन हे करून ठेवा.
आता काही पडत नाही त्याच्यावर.
कुत्र्याला नाही का?
कुत्र्याला हे नाव हे.
राती बनीची दुखते ना ते.
नाही ना, थंड्या पाण्यात धुरायला नाही 2-3 दिवस झाल्या.
काऊन पाणी नाही गरम करत काय?
काल बाई गाडीच होती, काल आम्ही दोघी फ्री बसेल काय ते ओढली ओढले नाही गेली म्याला राहू द्या बाई.
बरं आहे ना आता, हाय म्हणून ते इकून ते टपराच्या इकून गाडी लावली तर त्याच्यावर तो हे टाकलं तर होत नाही का? पाणी काय एवढं येऊ राहिलं का आता? काही बी शिस्त मला पटत नाही.
बस का भाजी पाना. हे आंबा घ्या त्यात. गेले एक पन्नी नाही भाकरले पाणी गिनी आलं तर हे होते ना वली मग.
ठेवतो मी खोपडीत वर.
काय पाळणं दुधात सांडवलं का तिच्या?
नाही ना हो रुपा, एवढीच आहे का हो?
एवढीच आहे. नाही, संध्याकाळी सकाळून संध्याकाळी. आज सकाळची उरली की संध्याकाळी होती. एकली वावरातली येशील ना तुमच्या संगची बाई.
संध्याकाळी म्हणजे घरी येत नाहीत का संध्याकाळी ते?
नाही हो, येतात ते घरी. बिस्किटचा पुडा नाही धरला. ते म्हणतात पोळी एवढीच आहे का? मी अर्ध सकाळची उरली की संध्याकाळी येतात.
कुत्र्याले. म्हणलं त्या लोकायलेच म्हणतात <laughs> सकाळची तिकडे संध्याकाळची तिकडे.
नाही, चटणीची एक पोळी होती लावली ते रात्री बैल लावली.
दादा तर आलेच नाही मग अजून वावरात, झोपेलाच का काय?
नाही हो, लोक आलते ना त्यांना हरण
मग चहा पाणी दादाच तर तीच आहे का आता?
मामा घरी येतात आता हे गेले की.
ताशा आहे ना आपल्या वावरात? ताशा एकट्याले होते ना, मग बरोबर आहे ना हो, दुपार लोक हवाई, दुपारपासून दादा बाई तीन ताशा.
आज सोयाबीनच्या वड्याचीच भाजी करू गड्या आपण.
कधी आता?
करसान का?
आता?
संध्याकाळी मस्त करा मसाल्यातल्या.
हो, मी करीन ना. नाही तू कर तुला येतेच ते.
मी नाही करत नाही बाई.
प्लेट दे एक चहा घ्यायला.
कधीच नाही ते.
ते देईन छोटीवाली.
जराशी घरी येईल डबल आणायला लावा लागते.
या मग चहा प्यायले. तुपातली पोळी केली मस्त गरम. बंधू गेले वावरात, कारण आमच्या वावरात आहे पराठीले ताशा आज, आणि आम्ही आहो घरी. चहा पेतो म्हटल्यावर माझ्यासाठी तर शुभ सकाळच आहे. रुपाच्या चालू आहे जांभळ्या. चहा पेता का? <laughs> ते ना एक दिवस वावरात एक दिवस घरी, असं एकदम जीवार येते आणि लय अंग दुखल्यासारखं होते. आज काही एवढे कामं नाहीत घरी. रुपाची झाडझूड चालू आहे. आणि कालचे कपडे अजून नाही सोकले. रात्री घरात नेले होते पाण्याच्यानं. आज ऊनही नाही पाणीही नाही, हवाच आहे फक्त, बद्दल आहे तेवढे सोकतात ते, म्हणून बाहेर टाकले. मग पाणी भर भर पाणी येऊ का काही येऊ बाई, हे सारून घेतो मी. चांगलं दिसते जरासं, नाही तर जिकडे तिकडे उखरेल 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 उखरेल.
आणि चुलीजवळ सारवल्यावर लय चांगलं दिसते. आणि तशी माती माती असली की गमत नाही चुलीजवळ. या लोकांना समजत नाही म्हणलं, हे लोक म्हणतात सारू नको सारू नको बाई. जराशी तकलीफ होते पण गमते ना मग. केलं आता शेणाचं पाणी. मला जे काम करायचं असलं ते ऐकत नसतं मी यायचं, जे करायचं तेच करतो मी. हो.
काल आता काय म्हणत होता?
काय म्हणा?
आता म्हणत की बाबू वायर टाकू नको.
हां.
बरोबर आत्याला बाहेर जाऊ दे, वायर टाकली बी नाही 4 वाजता. मुकीची मुकी मी खाली आवाज देतो बाई, तरी नाही म्हणलं की काही ना काही हे करतात.
नाही, मी असे जिदेल कामं नाही करत माय बंधूसारखे.
हा?
असे बंधूसारखे कामं नाही करत मी.
म्हणून म्हटलं की तुम्हाला हे पाहिजे पाहिजे.
मी बंधूसारखे करतो का मी? बाबू मशीन टाकू नको रे. नाही नाही, तिले वर खाली गॅस लागते. असे कामं नाही करत मी.
पण ते किती जायचं यायचं पाहिजे असलं की घरी यायला लागलं, यायला लागलं.
चला मग घेतो आता एवढं सारून, जेवढं म्या कोठं केलं तेवढं, कारण तेवढंच सारवायचं आहे आता. आज जेवण करायला लय काही काही आहे, लय मस्त मस्त आहे. उडदाचं वरण, गवाराच्या शेंगा तेला मिठात भाजून, सोयाबीनच्या वड्या, वालाच्या शेंगा, जाम, निंबू कांदा, आंबा. घरी असल्यावर मी एकटीच जेवण करतो. वावरात लय मजा येते जेवायला, बाया असतात सगळ्या आणि सगळे एकसारखे जेवतात. वावरातले कामं लागल्याशिवाय काही जेवायचा मेळ नाही. रस प्यायला ये म्हणलं माय.
प्रयोजन भले म्हणत.
चला तर मग आज करतो आम्ही रस मांडे. वातावरण एकदम मस्त आहे, पाणी येऊ राहिलं, बारीक बारीकच येऊ राहिलं पाणी, पाण्यात काही जोर नाही. पण आता शेवटचे रसमांडे खाऊन घेतो.
आत्याला मला लागतोय. आत्या रस प्यायला ये म्हणलं माय.
आई
ओ my, तेच तर डान्स पाहिला माझ्या पोरीचा. रस अशी करते, रस पियाला ये ना माय, अशी करते.
आई आई पेटू राहिली चूल आणि म्या मांडायचं पीठ चुरून ठेवलं, फक्त आता मांडेच करायचे आहेत, कारण की बंधुले वावरात जायचं आहे आज बी, म्हणून लवकर लवकर करायचं होतं सगळं. दाखवतो तुम्हाला पीठ चुरून ठेवलं, मुरलं असेल ते आता लोक रंग काढा लागते ना हो. हे पा पीठ मुरलं मस्त. मांडे झालं आता. आंब्याची काही हे नाही, आवक नाही ना, आता कोणी खातही नाही पाणी पडल्यावर. पण शेवटची आता रस मांडे, संध्याकाळचा स्वयंपाक, आणि मांडे असल्यावर स्वयंपाक मलाच करा लागते.
रान्याले तेल लावून घेतो पहिले आणि उंडे बिंडे करे लोक मस्त रान्ना तपते. चुलही पेटवायली मस्त. एका इकडूनच पण पाणी येऊ राहिलं बाहेर बारीक बारीक. हे आपल्या कोट्यात मस्त स्वयंपाक होते आता. पण सामान आणायला लय भारी जाते स्वयंपाकाचं. घरातून हे वस्तू आणा आणि ते वस्तू आणा, नेऊन ठेवा. पहिले बरं होतं, चुलीवरच सगळं, चुलीजवळच राय, मस्त चुलीवर स्वयंपाक करा, चुलीजवळच खा. लय मस्त वातावरण होतं पहिले. आता काय नाही, हे गॅस बीस काय नाही. रान्ना ठेवता होता चुलीवर आणि करून घेतो उंडे. बसलं की नाही पाहा लागते बरोबर, नाही तर मग मांडा टाकताना नाही जावं तिकडे. आज रुपा लय खुश आहे बा, कारण आज रुपाचा स्वयंपाक मावर आला म्हणून. रस प्यायला ये म्हणलं, माय म्हणते. <laughs> आता फक्त तिले भाजी न रसच करायला लागते. रस तर झाला तिचा, आता करू राहिली ते भाजी. रोज रोज स्वयंपाक जीवावर येते कोणाच्या बी. रुपे, येणं करतो ना दोन शेवटचे? ये मग, झाला का तुय?
झालं, कपडेच राहिले.
मालही झालं आता. आज जरासं हे झालं.
पतलं काय?
आ?
मस्त आहे बाई बॅटरी, कॅमेऱ्याची बॅटरी.
आई कुठे गेली हो?
बाहेरच ते.
आज जरासे फाटू राहिले. उंडे देऊ का करून?
कपडे राहिले फक्त त्याचे धुवायचे आता.
छोटे छोटेच ठेवले तुला. रुपा टाकू राहिली शेवटचे दोन मांडे. झाले आता मांडे बी करणं. रुपाचं ट्रेनिंग चालू आहे मांडे करायचं. पा, दाखवतो तुम्हाला.
करतो बाई.
करावंच लागते
जत्रेत जाऊ ना, गायगावच्या जत्रेत गेले की रान्ना आणतो म्हणलं आहे.
काय नाही?
मांडे करायला.
लाईन मोठं त्यात काय, मांडे आले की कचावर येतात.
150 रुपयात हे चांगलं आहे बाई. म्हणून नाही मध्ये लय वेळ तपलं की फुटेचा जीव बी आणि सपना.
आवरशील का हा पसारा? करू का बकरायचे मी?
फक्त भाताखालचा गॅस बंद कर जा.
हो.